की फक्त अमोल वरती हमला नाही झाला, त्या व्यतिरिक्त प्रवीण यांच्यावरती देखील हमला झाला. 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे की पुण्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जे आहे ना विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता भाजपाच्या नेत्याच्याकडून. दुर्दैवाची बाब अशी आहे की त्या महिला कर्मचाऱ्यांना आपल्या न्यायासाठी कोर्टामध्ये जावं लागतं आणि कोर्टाला आदेश द्यावे लागतात की महिलांचा विनयभंग करणाऱ्यावरती भाजपा नेत्यावरती कारवाई करा म्हणून. दुर्दैवाची बाब आहे की पोलीस प्रशासनाच्या 2, 3, 4 घटना घडलेल्या आहेत, तरी देखील पोलीस प्रशासन समजून घेत नाही की सत्ताधाऱ्यांच्या समोर लोटांगण घालण्यापेक्षा संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार आहेत त्या अधिकाराचे पालन करत जे ना पोलीस प्रशासनाने कारवाई करणं अपेक्षित आहे, ना की सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात सॉफ्ट किंवा मौन धारण करणं. तर या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत आणि या म्हणजे देशाच्या किंवा भारताच्या जी ओव्हरऑल जी सिच्युएशन आहे पोलीस प्रशासनासंदर्भात असू दे किंवा संरक्षण यंत्रणेसंदर्भात असू दे, या संदर्भात लोकांमध्ये अविश्वास वाढत चाललेला आहे की हे स्वतः जे तपास यंत्रणा आहेत त्या कमकुवत आहेत किंवा होत चाललेल्या आहेत आणि ते स्वतः सुरक्षित नाहीत तर जनतेची काय सुरक्षा करतील असा एक अविश्वास प्रशासनासंदर्भात वाढत चाललेला आहे. आणि या अविश्वास वाढण्यामागे सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल तर ते गृह मंत्रालयाकडून खात्यासंदर्भात असलेली असुरक्षितता. या संदर्भात अजून काही मुद्दे आहेत जे SDPIच्या माध्यमातून आम्ही पुढे जाऊन करणार आहोत.
पुलिस प्रशासन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
पुलिस प्रशासन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. आज हम लोग यहाँ पर खड़े रहकर आज हमारे भाइयों के लिए खड़े हैं. SDPI social democratic party of India, जब भी कहीं भी किसी पर भी जुल्म होगा हम लोग हमारी आवाज को इसी तरह सड़कों पर आकर उठाएंगे. हमारा जो असल नारा है, भूख से आजादी, भय से आजादी. हम इस मुल्क में किसी को भी डर डर कर जीने की इजाजत नहीं देंगे. ये भारत के संविधान ने हर किसी को आजादी के साथ में जीवन जीने का अधिकार दिया है और हमारे अधिकार को छीनने के लिए, हमारे पुलिस दल के, हमारे भाइयों के अधिकारों को छीनने के लिए जो भी आगे आएगा हम सब मिलकर उन्हें सबक सिखाएंगे. भाइयों, आज यहाँ पर हमारे एक भाई पर हमला हुआ है. ये बहुत ही शर्म की बात है कि पुलिस की वर्दी का भी यहाँ पर भान नहीं रखा गया, उनकी वर्दी की भी इज्जत नहीं रखी गई और उनके वर्दी के साथ में उन्हें मारा गया. 6-6 नामर्दों ने मिलकर उन्हें मारा है और जब तक वो 6 के 6 जेल की सलाखों.